अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तर आज आपण पाहणार आहोत की घराला घरपण देणाऱ्या काही छोट्या छोट्या गोष्टी. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपलं घर आपण ना स्वच्छ ठेवायचं. मग छोटा असो, मोठा असो, दोन रूमचा असो, तीनचा असो, बंगला असो, काहीही असू द्यात आपलं, ते पहिली गोष्ट म्हणजे स्व स्वच्छ ठेवणं, नीटनेटकं ठेवणे, कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवणे, घरात पसारा न करणे, फरशा वगैरे साफ असणे, पडदे स्वच्छ असणे, सगळं सगळं अक्षरशः स्वच्छ ठेवायचं. स्वच्छ ठेवलं ना की घरात लक्ष्मीचा वावर होतो. आता आपण पण बघा ना, एखाद्याच्या आपण घरी गेलो, त्याचं घर स्वच्छ असेल, नीटनेटके असेल तर आपल्याला किती प्रसन्न वाटतं. आणि त्याच्याच विरोधात जर समजा आपण एखादा नाही का एखाद्याच्या घरी गेलो आणि खूप त्यांच्यात पसारा, राडा, स्वच्छता नाही, काय नाही, घरामध्ये पण खूप असं मग निगेटिव्ह वाटतं, पॉझिटिव्ह वाटत नाही. मग लक्ष्मीचं पण तसंच आहे. ज्या घरात स्वच्छता नीटनेटके, मग ते फाटकं तुटकं असू द्यात, पण स्वच्छ व्यवस्थित छान ठेवलेलं असलं ना ते खरंच खूप चांगलं वाटतं. तिथं लक्ष्मीचा वावर नक्कीच होतो आणि लक्ष्मी स्थिर राहते. ही एक पहिली गोष्ट आहे. दार स्वच्छ असणं आपलं, छोटंसं असू द्या, मोठं अंगण असू द्या, काहीही असू द्या, दार स्वच्छ करणं, पुसणं, सडा रांगोळी, छोटेसे दोनच पावलं काढायचे दोन साईडला. असं नाही की तुम्ही दररोजच गालीच्या काढत बसा, नाही, पाच मिनटाचं काम असतं. फक्त दोन्हीकडं दोन लक्ष्मीचे पावलं काढणं, दार पुसणं, स्वच्छ करणं, चपला व्यवस्थित रॅकवरती ठेवणं, सगळ्या दारात पसारा न करणं, ही पण एक खूप महत्त्वाची. ते बघितलं तरी आपल्याला व्यवस्थित बघितलं की आपल्या मनाला प्रसन्न होतं. आता बघा ना, तुम्हीच घरातून बाहेरून तुम्ही कुठून तरी आलात, घरात खूप पसारा आहे, तुमची लगेच चिडचिड चालू होते, भांड्याचा पसारा आहे, हे बघितलं की तुम्हाला त्रास व्हायला लागतो. तेच व्यवस्थित घर असलं की तुम्हाला उत्साह येतो काम करायला. मग हे पण आपल्या माइंडला खूप काही काही गोष्टी आपल्याला डिस्टर्ब करतात, त्रास होतो आपल्याला. मग त्यामुळं पहिली गोष्ट की आपण व्यवस्थित जिथल्या तिथं, आणि दररोजचे दररोज केलं ना अजिबात वेळ लागत नाही, पटपट होऊन जातात. आणि सगळ्यांनी मिळून करायचं, घरातल्यांनी आपापली कामं व्यवस्थित केली ना की काही होत नाही. आणि हे घर स्वच्छ ठेवणं एक महत्त्वाचाच मुद्दा आहे. आपण आपण तिथं राहतो ते घर आपलं स्वच्छ आणि व्यवस्थितच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात छोटं देवघर असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची पूजा करणं. साधं तुम्ही दिवाबत्ती करा, वेळ भेटेल तसा, छान अगरबत्ती लावा सुवासिक. आपल्याकडं कापूरदानी भेटते बघा आता, भीमसेन कापूर, हे पण छान असं मंद सुगंध त्याचा चालू होतो, ते लावून ठेवा. घरामध्ये एकदम वातावरण पॉझिटिव्ह आणि आपल्याला छान फील होतं. देवाला अगरबत्ती दिवा हे करायचंच, घरात एकदम पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. हे एक आपण करायचं, ह्याच्यामुळं आपलं घर खरंच घरासारखं वाटतं आणि प्रसन्न वाटतं.
आणि घर तुमचं जर घर असेल, आजूबाजूला जागा असेल तर छान फुलांची झाडे लावा. गॅलरी असेल तर गॅलरीत छोटी छोटी झाडं लावा. असं नाही की मोठंच लावा, लहान लहान रोपटे लावले तरी चालू शकतात. आणि मेन म्हणजे संध्याकाळी आपण जेवल्याच्या नंतर आपल्याला सवय असते घरात तसेच खरकटी भांडे ठेवणे, ओट्यावर आवरणं आणि आवरायचं नाही तसंच पसारा. मग बघा ते किती घाण वाटतं. सकाळनं उठलं की ते आवरायचं किती कंटाळा येतो. त्यामुळं हा उशीर जरी झाला ना पटकन आपल्या डोक्याला सांगून ठेवायचं आपल्याला किचन वाटा आवरायचं आहे, साफ करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. मग पटकन होऊन पण जातं. उलटं तुम्ही ते ठेवलं ना की ते काम करायला खूप वेळ लागतो. मग हे हे एक काही गोष्टी आहेत की आपण ह्या आपल्या सुधारणा केल्या ना घरात खरंच खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. आणि संध्याकाळचे भांडे ना शक्यतो ठेवायचेच नाहीत, सगळी साफ स्वच्छ करून ठेवायचे. हे एक काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि मेन म्हणजे पाण्याचे नळ, आपले काही काही पाण्याचे नळ लिकेज असतात ते व्यवस्थित करून घेणं, बाथरूम टॉयलेट सगळं साफ करणं, सगळं स्वच्छ, कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालणं, हे हे खूप महत्त्वाचं आहे. घरात बघा आपल्याला घर स्वच्छ असेल ना तर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. आणि देवघरात दिवा अगरबत्ती असेल तरी पण तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा किती छान वाटतं. मग ह्या छोट्या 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 टिप्स आहेत. आणि जर आपण गृहिणी असेल तर आपण हे नक्कीच काम करू शकतो. हा समजा जॉबला वगैरे असेल तर तुम्ही मग मदत करा घरातल्यांनी, तुम्ही त्यांची मदत घ्या आणि त्यांनी पण तुमची स्वतःहून केलं पाहिजे की बाबा ती जॉबला वेळ नाही, सगळ्यांनी मिळून केलं ना पटकन कामं होतात. हे घराला घरपण देणाऱ्या खरंच काही गोष्टी आहेत, त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.